नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसापासून गल लावायला वगैरे आलो नव्हतो इकडे गावाला येऊन, तर आज ठरवलं आहे यायचा.
गाडी वाढव.
तर सोबत पनू आहे, दादा आहे. तर सकाळचे आठ पावणे आठ झालेत. तर बघूया, पट्टीवर चाललो आहे, बघूया आज किती मच्छी भेटते ती गलाला. रॉड फिशिंग नाही करणार आहोत आपण, साधा गलच आणला आहे, तर त्याच्याने आपण मासे पकडणार आहोत. बघूया आज किती मच्छी भेटते. चला तर आता पकटीवर जाऊया आपण, बघूया आज. दादाने ट्रॅपसुद्धा आणलेत. पाणी काय भरत नाही एवढं खास, तरी पण नदीमध्ये टाकणार आहे तो. बघूया किती भेटतात काय ते पण आपण बघू. चला तर मग भेटू आता पकटीवर. तर आता आहे ना, आम्ही गलाला लावायला काही खाणं नाही आणलं आहे, कोलबी वगैरे. तर आता आम्ही इथूनच लोडी मारून घेऊन जाणार आहोत. तर आता लोडी मारतोय. आमच्याकडे लोडी बोलतात, सर्वांच्याकडे काहीतरी अलग अलग बोलत असतील.
कालेटी बोलतात, कालेटी.
पकड बनू, टाला आणतो आता तोडणीला. खिशात मोबाईल ठेव.
तिकडं होत्या.
एक भेटले, एक भेटले. हे बघ, अशा आपल्या पाच सहा तरी मारायला लागतील. ही बघा एक, तर दोन झाल्यात. पकड पण. ते ह्या बघा, आपण एवढ्या आणल्यात लोडी मारून. तर ह्यात आपण गलाला लावणार आहोत. आता आपण पकटीवर आलोय. पकटीवर बघा पोरं आलेत पगोलीला. इकडे दादा आता खाना बांधतोय ट्रॅपला, आणि इकडं सार्थक बाटलीने मासं पकडतोय आता.
बाटली मासा.
ही पगली नाही तुझी कडे पगली.
बाटली मासा रे, बाटली मासा.
बघूया आता पनू गल काढतोय पिशवीतून.
किड्याने हे हल्लन रसाला.
ते भरपूर दिवस झाले ना, आतमध्ये फुगत
तुझी बाटली कुठं आहे?
आणि पोवटतंय
राहिल्या ना त्या.
वल्या होत्या.
पगोल्या टाकल्या तिकडे. तर आता आपण गल बांधून घेऊया आणि नंतर मग टाकूया, बघूया काय भेटतंय मच्छी आज.
मी असते ह्याच्यातच ठेवला. ए गल नाही आणलंस?
तर आता आपण गल सोडतोय. एखादा पकड जाईल. तर आता गल टाक,
बांधला नाही बा बारा कोसावर.
म्हणून तर मी जवळ जवळ बांधला, जवळ पडला.
गल टाकलाय. ववटीचा घाव आहे ह्या साईडला आहे ते गल, वरच्या साईडला. समोर बघा अडी दिसत आहे. समोर जो नदीच्या पलीकडे आहे तो रायगड जिल्हा आहे.
मोठीच वाटतात ते.
आणि पनू पण गल तयार करतोय.
चलो.
आता पनू गल टाकताय, बघूया पनू जास्त मच्छी काढतोय की आता मी. कॉम्पिटिशन बरोबर टाक, इकडे नको टाकू या साईडला.
ह्याच्यात अडकल बघ या दगडीत.
आता आहे ना जवळजवळ आता दहा वाजायला आलेत. आठ वाजल्यापासून बसलोय तरी अजून एक मासा लागला नाही. मला वाटतं ववटी आहे आणि बांबड आहे, त्याच्यामुळे म्हटलं लागत नाही आहेत. बघतो आता थोडा वेळ, थोडा वेळ दोन तीन वेळा बघतो टाकून एकदा परत उचलून, जर काय भेटला तर बसतो, नाही तर निघतो घरी. काय बनू
हम्म काय भेटत नाही का?
असंच टाइमपासला आलेलो आम्ही, घरी कंटाळा आला म्हणून पनूला बोललो चल जाऊया आपण. आणि खूप दिवसापासून इच्छा पण होती की गल टाकायला जाऊया, तर पगोल्यांचा पण सामान आहे, तर बोललो गल टाकायला तरी जाऊया. बघूया काय भेटतात काय, नंतर मग घरी निघू आपण. घरावरती आमच्या ना वानर बसल्यात, ते बघा आपल्या साईडला पाहू शकता. बघा आमच्या घरावरून आला. हा बघा तर आमचं घर आहे ना असं एकदम गावाच्या वरच्या साईडला आहे, लास्टला लास्टला आहे म्हणूनच नाही तर गावात पण शिरतात. म्हणजे मध्ये जरी गा घर असलं तरी घरात शिरून, घरात जर उघडा दिसला ना तर घरात शिरून काय असेल ते घेऊन पडून जातात झाडावरती. तर अशी परिस्थिती झाली आहे आमच्याकडे आता, कारण सर्वांनी शेती सोडली असं जो तो शेती सोडून मुंबईला पडतो, त्याच्यामुळे त्यांना काही रानात खायला मिळत नाही, त्याच्यामुळे ते गावाच्या जवळ येऊन मग गावामध्ये शिरतात. संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि वातावरण बघा, आज पाऊस नाही आहे, आज दिवसभरात पाऊस नाही पडला, थोडासा संध्याकाळी थोडा थोडा शिप पडला, बाकी आज पाऊस नाही. तर आपल्याला ना आज संध्याकाळी जायचं, आज रविवार आहे, तर आपल्याला आज संध्याकाळी जायचं आहे मुंबईला. तर गाडी आहे आमच्या बाजूच्याच गावातली, तर आपल्याला साडेआठ वाजता जायचं आहे. तर जावंसं वाटत नाही मुंबईला, मलाच काय कोणालाच जावंसं वाटत नाही गावाला आल्यावर मुंबईला जावंसं, पण काय मजबुरी आहे, गावाला काही नोकरी किंवा धंद्याचं काही सुविधा नाही आहेत, तर त्यासाठी मजबुरीने जावं लागतं. तर चला तर तर आपण आता आहे ना तिकडे जाणार आहोत जरा त्या साईडला खैरटावर फिरायला. तुम्हाला दाखवतो खैरटात आमचा. तर गवत बघ केवढं झालं आहे. पूर्वी आहे ना इकडे चांगली वाट असायची, म्हणजे आजूबाजूला एवढं गवत नसायचं, कारण की लोकांच्याकडे गुरं होती, त्यामुळे इकडे रोज सकाळ संध्याकाळ इकडे हा वाडा आहे, हा वाडा आहे पण त्याच्यामध्ये आता गुरं नाही आहेत, कारण लोकांच्याकडे गुरे राहिलीच नाही आहेत. सर्वांनी गुरं वगैरे शेती वगैरे सोडली, त्याच्यामुळे काही गुरं राहिली नाही. तर रोज सकाळ संध्याकाळ गुरं सोडायची, त्याच्यामुळे येणं जाणं राहायचं, त्यामुळे शेती पण आहे पुढे इकडे असायची, आता नाही. त्याच्यामुळे लोकं त्याच्यामुळे इकडे गवत वगैरे व्हायचं नाही, तेव्हा वाट चांगली असायची. आता बघा किती वाट आहे, वाटत पण नाही वाट आहे तिकडे. बघा कोण काय आला तर दिसणारच नाही इकडून. तर आपण चाललो आहोत आता तिकडे पुढे. बघा किती गवत आहे, गवतावरती फुलं बघा कशी झाले. ह्या साईडला आपलं गाव आहे खाली, बघा पाणी आहे. कालच्या पावसाने पाणी पुन्हा चालू झालं आहे, पाणी पुन्हा आटलेला. तर काल जोराजोरात पाऊस पडला, म्हणजे काल दुपारपासून तर रात्रीपर्यंत पाऊस पडत होता, ते पण असं जो कमी नाही, जोरजोरात एकदम, जसं पावसात पाऊस पडतो ना त्या प्रकारे. तर आत्ता आपण आलो आहे, तर आत्ता आहे ना आपण खैरटावर आलो आहे. वातावरण एकदम फाटलेलं कोणतरी इकडे आणि समोर आमचं गाव बघा काय भारी दिसतंय, जबरदस्त एकदम. आणि समोर दिसतंय कबरगाणी, म्हणजे समोरचं गाव. आणि इकडे साईडला आहे ना उमरोली आहे आणि खाली तिकडे अशी पुढे आणि आहे सावित्री नदी. आणि मी आता बसलो इकडे वरती, इकडे आमच्या वरच्या साईडला आहे ना गावचं मंदिर आहे. आणि या साईडला ह्या रस्त आपण पूर्वी इकडून आहे ना लोक चालत जायची, तिकडे गोटे खलाटी आहे म्हणून एक गाव आहे, तर इकडून चालत जायचे. आता जाऊ शकत नाही, ह्याच्या आमच्या गावाच्या पुढे येऊ शकत नाही इकडून आता, असं झालं आहे आता. गाडीशिवाय पर्याय नाही आता तिकडे जायला. पूर्वी ह्या साईडला आहे ना, पुढे पण जाऊया आपण जरा. पूर्वी आहे ना ह्या साईडला म्हणजे संध्याकाळच्या रात्रीचा पण यायला काय वाटत नाही, तर आता दिवसाचा पण इकडे यायला एकदम एकटा येऊ शकत नाही इकडे, कारण गवतातून कोण काय येईल सांगू शकत नाही, असं आहे. तर पाहू शकता इकडे ही पूर्ण आहे ना पहिली शेती होती इकडे, हा गवत झालेला दिसतो तिकडे, इकडे ह्या साईडला इकडे वरती. आता बघा पूर्ण एकदम जंगल झालं इकडं. आणि पूर्ण ह्या साईडला पूर्ण एक वर्ष आम्ही केलेली ह्या साईडला शेती, इकडे दुसऱ्यांची शेती पण आम्ही करायला घेतलेली जेव्हा आम्ही गावी होतो तेव्हा, गावी शिकायला वगैरे होतो तेव्हा, तेव्हा बाबा वगैरे करायचे इकडे शेती. तर आत्ता कोणच करत नाही. आता लॉकडाऊनमध्ये ही ह्या साईडली शेती केलेली इकडची, लॉकडाऊनमध्ये लोकं जेव्हा गावी होती आलेली तेव्हा. तर आता पुन्हा बंद झाला. इकडे काजू वगैरे लावलेत लोकांनी आता. इकडे बघा लोक कचरा टाकतात म्हणून आहे ना एकशे हे लावलं आहे, मेहरबानी करून कचरा टाकू नये. कारण लोकांना कुठं पण कचरा टा जागा दिसली ना कुठं पण कचरा टाकतात, त्यामुळे ही अशी लावायची वेळ आली आहे. तर आता आहे ना आपण आलो घरी. तर मागे आपण व्हिडिओ टाकलेला घराचा, की आपल्या घराचं काम चालू होतं ना, आपण साधारण पूजा करून घेतली. तर आत्ता आहे ना आपलं घर नाईंटी फाय पर्सेंट रेडी झालं आहे. तर फाय पर्सेंट म्हणजे हे झाले ते म्हणजे हे प्लास्टर बाहेरचं राहिलं आहे, बाकी सर्व घर पूर्ण रेडी आहे. पाहत आहे इकडे बघा. आणि हा पण घर बहुतेक झालं आहे रेडी, आणि दिन्याचं घर आहे. ह्या साईडला घराचा खालचा भाग आहे ह्या साईडला.
पाहू शकता इकडे बांध फोडला मी आता. काय कुणाचंच?
पानाने काय कोण म्हणून तुळशीला गुलवाडा हिवर व्हायला.
हां हां, सर्व भारी आहे.
सकाळी आणली ती सगळी सोबत ते पोरीला गेली
एक शोचा झाड लावलं आहे, कसं सुंदर दिसतंय एकदम.
आता उशी ठेवायची ना दोन ती म्हणा आठवण.
तर आपल्या घराचं प्लास्टर झालं आहे पूर्ण, बहुतेक समोरचा केलं आहे, बाकी पाठीमागचं पण दोन्ही साईडचं बाकी आहे. हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं पाहिलं असेल की पावसामुळे अर्धवट प्लास्टर केलेला आहे इकडच्या साईडचा, तर आत्ता पूर्ण केलं आहे समोरच्या साईडचं प्लास्टर. पायऱ्या आहेत, आडव्या पायऱ्या लावल्या आहेत आणि हे पावसामुळं आतमध्ये पाऊस येऊ नये म्हणून कवाडी लावली आहे. तर हे बघा, हे समोरच्या आल्या ना अशी दिवाळीला सुद्धा लाली लावली आहे.
ती कवाडी तर का लावलीस पोरगा बाहेर घेतं म्हणून का?
पावसा पाऊस आला आता मगाशी ना. या साईडला बघा बाकडा आहे आणि खाली पण लादी लावले. या साईडला बघा हा एक दरवाजा आहे, दोन दरवाजे आहेत, एक ह्या साईडला आहे, या साईडला आहे ना. आता घरातले पण लादी लावले आम्ही. हे बघा, लायटिंग पण फिटिंग करून घेतली आता या साईडला. तर ह्या साईडला आहे ना रूम आहे. सर्व आता सर्व इकडे लादी लावले आहे. इकडे कबाड वगैरे शिफ्टिंग केले आहेत, बॅगा बॅगा भरून रेडी झाला आहे आता.
दरवाजा तो बघ पडला तिकडे. दरवाजा जा ना खोला काय होऊन जरा.
बाहेरून दरवाजा लावलेला आहे.
मग तुम्ही तर गेला मगाशी.
आता आपण आहे ना दुसऱ्या रूममध्ये जाणार आहोत या साईडला. तर ह्या साईडचा आपण यूज नाही करीत, ह्या साईडचं रूम आपण यूज नाही करीत. अहो झोका बांधते इकडे, तर आपले कपडे बिपडे असंच ठेवलं आहे, फक्त बनवून घेतलं आहे, तर आपण यूज नाही करत इकडं. या साईडची रूम आहे बेडरूम, हा हॉल आहे इकडचा खालच्या साईडचा, आणि इकडे बेडरूम आहे आणि इकडे किचन. किचन बिचन सर्व इकडे रेडी करून घेतलं, फक्त यूज नाही करीत, बाकी सर्व रेडी आहे इकडे. होय, रेतीच्या पिशव्या भरून ठेवल्यात. आत्ता आहे ना आपण मागच्या दारात जाणार आहोत.
आपण इकडे केळी लावून गेलो तर उडूया. हा वरच्या साईडचा रूम आहे. मॅडम आमची रेडी होते, सर्व घरावर चालले. आज मुंबईला जायचं आहे. मी कुकर लावलाय गॅसवरती.
मला नको.
स्पेशल जेवण काय आज?
काय?
या साईडला चूल आहे, गॅस पण आहे. गॅस घेतला आता आम्ही चूल, तरी पण आम्ही जास्त करून चूलवरच जेवण बनवतो. तर आज आज आहे ना खूप घाई आहे, त्याच्यामुळे गॅसवरती बनवायला चाललंय सर्व. तो काय का तो टमॅटो कोको आहे ना, कोको. नळाला आलाय पाणी. वरच्या साईडचा भाग आहे आपल्या घराचा. हे बघा, फक्त बाहेरचा प्लास्टर भरायचा बाकी राहिला आहे. इकडे नळ आहे. गॅसवरती जेवण होतंय. जाऊया आपण ह्या साईडला मागे. चला तर आपला आजचा छोटासा व्हिडिओमध्ये आजचा तुम्हाला छोटासा व्हिडिओ आमचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटत राहू नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. Bye bye.